मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, हे माझ्याकडे आहे लोकमत वृत्तपत्र आणि यामध्ये एक बातमी आहे की खामगावातील त्या उमेदवारांना उच्च न्यायालयातूनही दिलासा नाही. याचिकाकर्त्यांनी उच्च न्यायालयातच अर्ज मागे घेतला. तुम्हाला सर्वांना माहीत आहे, गेल्या 4-5 दिवसापासून हे प्रकरण सारखं चर्चेत आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अर्ज भरताना जे काही कागदपत्र सादर करायचे असतात संबंधित अधिकाऱ्याकडे, निवडणूक अधिकाऱ्याकडे, त्यामध्ये जे काही महत्त्वाची दस्तऐवज द्यायचे असतात त्यामध्ये ती दस्तऐवज विशिष्ट अधिकाऱ्याकडून किंवा विशिष्ट दर्जाच्या व्यक्तीकडून प्रमाणित करून किंवा त्यावर त्यांच्यानुसार ते लिहून घ्यावं लागते. त्याला नोटरी असं काही समजलं जातं. आणि ही नोटरी करणारी व्यक्ती खऱ्या अर्थानं त्या दिवशी त्या क्षणी ही अधिकृत प्राधिकृत असली पाहिजे. म्हणजे त्यांनी केलेला तो व्यवहार त्या दृष्टीनं अधिकृत होतो. पण या जळगाव आणि खामगावमध्ये असं काही घडलं की हे जे नोटरी करणारे अधिकारी होते, या नोटरी परवान्याची मुदत संपलेल्या वकिलाकडून या निवडणुकीमध्ये अर्ज भरणाऱ्या किंवा निवडणुकीमध्ये उभे राहणाऱ्या त्या नगरसेवकांचे कागदपत्र त्यांच्या हातून तयार झाले आणि याच्यावर त्या क्षणी अनेक उमेदवारांनी किंवा बाजूच्या विरोधकांनी आक्षेपसुद्धा घेतले होते. पण हे आक्षेप काही ठिकाणी मानले गेले तर काही ठिकाणी ते आक्षेप नाकारले गेले आणि त्यामुळे साहजिकच आपल्याला इथं जर न्याय मिळत नाही तर आपल्याला वरिष्ठाकडे जावं लागेल, न्यायालयाचे दरवाजे ठोठवावे लागतील. म्हणून काही लोक न्यायालयात गेले आणि मग त्या न्यायालयामध्ये हे सिद्ध झालं की नोटरी परवान्याची मुदत संपलेले जे वकील आहेत त्यांनी ही नोटरी केली आणि त्यामुळे ती केलेली नोटरी ही वैध नाही असं न्यायालयाचं त्यावर कदाचित शिक्कामोर्तब झालं आणि त्यामुळे साहजिकच ह्या उमेदवारांना आपल्या हक्कापासून किंवा जे काही त्यांचं स्वप्न होतं ते त्यांचं स्वप्न त्या ठिकाणी भंग झाल्याचं दिसून येतं. खामगाव न्यायालयाने निकाल दिल्यानंतर काही लोक नागपूर न्यायालयात गेले. तिथल्या न्यायालयाने तर तो त्यांचं ते म्हणणं ऐकल्याबरोबर सांगितलं की तुम्ही ही इथे दाखल करू शकत नाही, हे आम्ही इथंच फेटाळतो आणि त्यामुळे साहजिकच तिथंसुद्धा या लोकांचा भ्रमनिरास झाला. आता मंडळी, यामध्ये महत्त्वाचा हा विषय आहे की हे जे नोटरी परवान्याची मुदत असते याचे काही नियम आहे.
त्या नियमाला साजेसं वर्तन या वकील मंडळीचं असलं पाहिजे. आपली मुदत संपली हे सुद्धा या वकिलांना माहीत असताना सुद्धा या वकिलांनी अशा पद्धतीच्या नोटऱ्या करणं हाच मोठा गंभीर गुन्हा या वकील लोकांनी केलेला आहे आणि त्यामुळे त्याची सजा बिचाऱ्या या नगरसेवकांना, आगामी भविष्यातल्या नगरसेवकांना भोगावी लागली. जळगाव जामोदमध्ये तर खूप प्रताप झालेला आहे. तिथल्या एका वकिलाने तर खूप मोठी म्हणजे उलाढाल केलेली दिसते, कारण यामध्ये जवळपास 12 ते 15 नगरसेवकांचे त्या नोटरी या वकिलांनी केल्याची माहिती आता उघड झालेली आहे किंवा सगळीकडे चर्चा आहे. त्यामुळे अजूनही जळगाव नगरपालिकेतील जवळपास 8 ते 10 नगरसेवक हे या अनुषंगानंच की जो निर्णय खामगाव आणि नागपूर न्यायालयाने दिला तो निर्णय त्या लोकांना लागू होते. पर्यायानं या निवडणुकीमध्ये उभे असलेले अजूनही काही उमेदवार हे रिंगणाच्या बाहेर जाऊ शकतात किंवा ते इथूनच त्यांचं स्वप्न भंग होऊ शकते की जे प्रचारसुद्धा करू शकत नाही. माझ्या उत्तम माहितीप्रमाणे जेव्हा मी माहिती घेतली तेव्हा असं सांगितलं गेलं की जळगाव जामोद शहरामध्ये काही नगरसेवकांनी जे काही अर्ज या पद्धतीने घरून घेतले त्यांच्यावर सुद्धा आक्षेप उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये काही सन्माननीय नगरसेवक जे उभे आहेत त्यांनी घेतलेले आहेत. त्यामुळे ते स्थानिक तिथले जे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणता येईल किंवा उपविभागीय अधिकारी असतील यांनी त्या बाबतीत त्यांना काही सूचना दिल्याची सुद्धा माहिती माझ्यापर्यंत आलेली आहे. आणि त्यामुळे आता त्यांचं स्पष्ट मत आहे की मी त्यावेळेस तात्कालीन परिस्थितीनुसार या उमेदवारांचे अर्ज स्वीकारून घेतलेले आहेत आणि यावर मलाच आता माझंच मत मांडता येणार नाही. त्यामुळे तुम्हाला यावर जर तुमचं काही मत असेल किंवा म्हणणं असेल त्यासाठी न्यायालयात जावं लागेल आणि त्यासाठी म्हणून काही मंडळी न्यायालयात जाण्याच्या प्रतीक्षेत आहेत, कारण तूर्त अजूनही उमेदवारांना सिम्बॉल भेटलेले नाहीत. जरी ते त्या पक्षाचे उमेदवार असतील किंवा त्यांचे नेते त्यांच्यासाठी कामाला लागले असतील, वाडा वाडा आणि प्रभागामध्ये फिरून हातपाया जोडून मताची भीक मागत असले आणि त्यासाठी मताची खूप मोठी झोळी त्यांची भरणार जरी असली तरीही हे लोक किंवा हे जे असे वादग्रस्तच म्हणता येतील की असे लोक जे आहेत नगरसेवकासाठी दावेदार यांच्या डोक्यावर अक्षरशः टांगती तलवार आहे. अधिक माहिती घेतली असता हे सुद्धा सांगितलं गेलं की आज रोजी जरी हे नगरसेवक निवडणूक लढवत असले किंवा उद्या त्यांना सिम्बॉल जरी पक्षांनी दिला तरी निवडणुकीनंतर सुद्धा त्यांच्यावर अशा पद्धतीचं जर मार्गदर्शन किंवा कोर्टात प्रकरण जर दाखल झालं तर त्यावेळेस सुद्धा त्यांची जी काही निवडून येण्याची प्रक्रिया आहे ते सुद्धा बाद केल्या जाईल आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा फार मोठा गोंधळ या नगरपालिका क्षेत्रामध्ये होणार आहे. जळगाव आणि खामगावमध्ये ज्या वकिलांनी हे कारनामे केले त्या वकिलांना खरंच मला नवल वाटते की आपली हे सनदीची जे काय आपल्याला मिळालेली आहे त्याचा कालावधी संपला, त्याचं रिन्युअल जे काही असते ते आपण करायला पाहिजे. ही माहिती वकील असणाऱ्या माणसाला जर नसेल तर त्याच्याकडे जे काही कामानिमित्तानं लोक आले नोटरी करून घेण्यासाठी त्यांना काय माहीत, ते काय विचारणार आहेत काय की तुमची सनद किती वर्षासाठी असते, काय असते, त्याची नियमअटी काय आहे, हे विचारलं नाही. त्यामुळे याआधी या वकिलांनी अशा पद्धतीचे हे काही कारनामे गेल्या कित्येक म्हणजे सनदीची ते तारीख किंवा नूतनीकरण न करताही सुद्धा केलेलं आहे. त्यामुळे या प्रकरणात निश्चित अजून हे जे अशा पद्धतीचे लोक आहेत की ज्यांची नोटरी परवान्याची मुदत संपलेली आहे आणि ते अशा पद्धतीचं जर खोटं काम राज्यात करत असतील तर त्यांचंसुद्धा धाबं त्यांना आणलेलं आहे आणि अशा वकिलांची धावपळ सुरू झालेली आहे. माझ्या उत्तम माहितीप्रमाणे या ठिकाणी झालेले हे प्रकार याच्यासाठी म्हणून काही धावपळ या वकील मंडळी सुरू झालेली आहे. तर कोणी बाहेरगावी, तर कोणी कुठेही, तर कोणी मुंबई दिल्लीपर्यंत गेल्याची सुद्धा माहिती माझ्यापर्यंत आलेली आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये जे खोटं काम करणारी आहेत अशा लोकांवर सुद्धा खऱ्या अर्थानं या निमित्तानं कारवाई झाली पाहिजे आणि न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अशा पद्धतीचे जर दोष निर्माण करणारी किंवा न्यायालय प्रक्रिया जर खराब करणारी मंडळी असेल तर त्यांचासुद्धा कायमची त्यांची वकिली किंवा कायमची त्यांची सनद आणि यांना आगामी काळात कुठंच थारा त्या यंत्रणेने देऊ नये असंही झालेलं आहे. कारण यामध्ये बिचाऱ्या नगरसेवकांच्या डोक्यावर टांगती तलवार आलेली आहे. निवडणुकीमध्ये ते प्रचार जरी करत असले, घराघरात जात जरी असले तरी त्यांना उद्या आपलं काय होईल किंवा आपण हे एवढं एवढा लवाजमा करतो, खर्च करतो, निवडणुकीमध्ये प्रचंड मोठा खर्च आहे हे सर्वांना ज्ञात आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत खर्च केलेला आपला खर्च वाया जाईल याची सुद्धा त्यांना आता भनक लागलेली आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत या वकील मंडळींनी ज्या या सर्वसाधारण उमेदवारांची जी फसवणूक केलेली आहे ती खरंच न्यायालय प्रक्रियेत सुद्धा किंवा या निवडणूक प्रक्रियेतला हा एक भाग आहे आणि अशा परिस्थितीत असं काही करणाऱ्या व्यक्तींवर खरंच शासनाच्या वतीनं किंवा यांचं जे काही वरिष्ठ मंडळ असेल त्यांच्या वतीनं त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे आजकाल काही लोकांची ते रिन्युअलसुद्धा झाल्याचं सांगितलं जाते, पण तरीही रिन्युअल देणाऱ्यांना सुद्धा माझी अशी विनंती आहे की अशा वादग्रस्त की ज्यांचं प्रकरण न्यायालयापर्यंत पोहोचते, ज्यांच्या बातम्या वृत्तपत्रात येतात आणि त्यांना रिन्युअल दिल्या जाते, म्हणजे गेल्या काही वर्षात जोपर्यंत त्यांच्याकडे तो कारभार होता किंवा जोपर्यंत ते अधिकार होता नोटरी म्हणून, तर त्या दरम्यान यांनी काय काय प्रताप केले असतील, नियमाप्रमाणे जी फी आहे ते त्यापेक्षा काही पटीने यांनी घेतलेली आहे. आणि अलीकडे तर शासनाला महसूल पाहिजे म्हणून प्रत्येक न्यायालय परिसरामध्ये नोटरींचेच म्हणजे बरेच कार्यालय दिसत आहेत. आमच्या काळात क्वचित एखादा नोटरी अधिकारी असायचा, आता तर प्रत्येक न्यायालयामध्ये 2-2, 4-4. आज मी एका वकिलांना विचारलं की तुमच्याकडे नोटरी किती आहेत, ते म्हणे भरपूर आहेत. मग कशासाठी? तर म्हणे शासनाला आमच्याकडून महसूल घ्यायचा आहे. आम्ही 50 रुपये काय ते काही खर्च करतो, त्यातून तिकिटाचे पैसे सरकारी तिजोरीत जमा होतात आणि त्यामुळे सरकारच हे असं करते आहे. पण सरकारचा जरी हा प्रामाणिक हेतू असला तरीही या वकील मंडळींनी या पद्धतीनं जेव्हा समाजामध्ये काम करायचं असते त्यामुळे त्यांनी प्रामाणिकपणे काम करावं असं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी अजूनही आपला sakshidar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल जरूर आगामी काळातल्या हालचाली, आगामी काळातले निवडणुकीच्या अनुषंगानं असणारे व्हिडिओ पाहण्यासाठी म्हणून आता सबस्क्राईब करा. मी थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.